390 रुपये कॅरेट. धन्यवाद. 390. बोंड काय
सागर सागर.
माल बघा ना, तरी चांगला गेला.
किती?
390 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी 375 रुपये कॅरेट, 375 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 375, 375 रुपये कॅरेट, 375 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी 670 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोणती व्हरायटी दादा?
सागर आहे.
किती तोडा याचा?
25.
म्हणजे शेवट आहे का? धन्यवाद.
चाला ना अजून.
अजून चालेल. धन्यवाद. 670 रुपये कॅरेट. गावाचं नाव सांगून द्या ना एकदा.
उमराळे, उमराळे.
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
धन्यवाद. 670 रुपये कॅरेट. 714 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 714, 714 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी 714, 714 रुपये कॅरेट. माऊली, किती कॅरेट आणले तर आज?
आज 37 कॅरेट आहेत माऊली.
काय भाव गेली?
315 रुपये.
धन्यवाद दादा.
315.
315 रुपये कॅरेट.
हॅलो.
अशा प्रकारचा माल.
315.
315 रुपये कॅरेट.
अरे का बरं येऊन पाय ना.
हंटिंग टंग व्हेरायटी.
कुठं गाडी?
मालाची आवक वाढलेली आहे म्हणून थोडे भाव कमी झालेले आहेत. आता काय कमी जास्त चालूच राहते. 315 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. हंटिंगटन व्हेरायटी. चला, 273 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 273 अशा प्रकारचा माल पाहू शकता. 273 रुपये कॅरेट, 273, 273 रुपये कॅरेट. लेबल त्यांच्याकडे. 273 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची 273. 255 रुपये कॅरेट, 255 अशा प्रकारचा माल.
चांगली ना शेठ.
हा मग
मला हलका नाही ना.
मधला गेलं भाऊ
माल चांगला आहे.
गाडीतले येतील शेठ, या जागेवरची आम्ही नेणार शेठ.
255 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 255, 255 रुपये कॅरेट, 255.
शेतकरी कोण आहे इथला?
काय माहित कुठे गेले. 255 रुपये कॅरेट. 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचा खरडा माल पाहू शकता मित्रांनो. 170, 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 170 रुपये कॅरेट खरडा माल अशा प्रकारचा माल झालेला आहे. काय नाही ते माल. 290 रुपये कॅरेट अशा प्रकारची पंढरपुरी मिरची पाहू शकता मित्रांनो. 290, 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. 290, 290 रुपये कॅरेट.
230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 230, 230 रुपये कॅरेट बलराम मिरची. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 250 रुपये कॅरेट मिरची 250, 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मिरची. 280 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो मिरची 280, 280 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 280, 280 रुपये नाही, 280 गेली. अशा प्रकारचा माल पाहू शकता 280 रुपये कॅरेट.
काय 300 रुपये.
317 रुपये कॅरेट. भरती कमी आहे ना माऊली?
हा.
कॅरेटची भरती त्याच्यावर भाव राहील ना.
किती भरती कॅरेट पाहिजे तरी?
13 किलो भरती आहे.
कॅरेट आहे अशी मोठा कॅरेट का त्याला माप नाही.
13 किलो वजन, 317 रुपये कॅरेट दोडका अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 387 रुपये कॅरेट, 14 किलो वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली व्हेरायटी कोणती? सोराट आहे का? धन्यवाद. 387 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडका. चला चांगला करा. लेबल बघू. 3250ला 9 कॅरेट हे का? नाही नाही, हे रुशन आहे.
रोशन आहे.
100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थोडा जुना माल आहे का?
नाही नाही, नवीन माल आहे.
भाव कारल्यामध्ये काही सुधारणा नाही का?
अ?
सुधारणा नाही झाली अजून. कारल्याचे भाव नाही वाढले अजून.
नाही नाही.
किती तोडा या?
काय तिसरा का चौथा तोडा आहे.
तिसरा. बरं, धन्यवाद दादा. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. बघू कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
अ?
गाव?
जोरणपाडा.
धन्यवाद. किती कॅरेट आणले होते?
35.
आर्यन.
हो.
किती तोडा येतं?
झालंय 9-10.
काय भाव मिळाला आज?
121.
किती कमाल आहे यार, नाही परवडत या भावात.
काय करायचं आता?
121 रुपये कॅरेट आर्यन व्हरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आता धन्यवाद माऊली. गावाचं नाव आपलं?
जोरणपाडा.
दिंडोरी.
हो.
धन्यवाद. 125, 125 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कारले 125, 125 रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. 14 किलो भरती मालाची 125 रुपये कॅरेट. इथं कसं आहे माऊली?
1400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 1400. आर्यन आहे का हो? आर्यन ना? चांगला गेला बरं का बाकीच्यापेक्षा. किती तोडा आहे दादा? तोडा किती आहे?
थोडा चौथा.
चौथा. आर्यन व्हेरायटी ना? 200 रुपये पडलं. कुठलं माऊली, गाव कोणतं आपले?
हातरुंडी पेठमध्ये.
पेठमध्ये. धन्यवाद दादा. 200 रुपये कॅरेट कारले. अनिता का माऊली? यंजा 33. 222 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. यंजा 33 व्हेरायटी, 14 किलो भरती मालाची, 222 रुपये कॅरेट. 333 रुपये कॅरेट गिलकी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 33. कोणती वनिता आहे का माऊली?
वनिताई.
धन्यवाद दादा. 333 रुपये कॅरेट. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 200, 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे 200 रुपये कॅरेट. 242 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 242, 242 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 242 रुपये कॅरेट. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 300, 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे 300 रुपये कॅरेट. 150 रुपये कॅरेट. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा हलका माल पाहू शकता. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 150 रुपये कॅरेट लांबडी वांगे. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 223 रुपये कॅरेट अशा प्रकारचा लांबडी वांगे पाहू शकता. 223, 223 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 223 रुपये कॅरेट. 251 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 251, 251 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 251, 251 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा ही? निर्मल. 109 रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 109, 109 रुपये कॅरेट. माऊली कुठले? पेठ. पेठमध्ये गाव?
जोगमोडी. धन्यवाद. 109 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 109. थोडा हात करा मागे. किती गेला हा?
हा, त्याचाच माल आहे आमचा.
211 ना? 1900ला 9 कॅरेट, 211 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी हा पण निर्मल आहे का? धन्यवाद. 211 रुपये कॅरेट.
निर्मळ 48.
निर्मल. तुमचा काय भाव गेला?
आमचं किती गेलं रे?
250.
250 रुपये गेले.
काय सांगता, कोणती व्हेरायटी?
हे निर्मळ 48.
चला, कुठपर्यंत हाईस्ट भाव आहे माऊली?
हाईट गेले 300 पर्यंत गेले आहे.
चला, धन्यवाद दादा. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
पर माल एकदम
सुपर माल आहे, एक्सपोर्ट.
एक्सपोर्ट माल.
250 रुपये कॅरेट. गाव आपलं?
गाव कोण आहे आपलं?
तालुका?
तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. 250 रुपये कॅरेट. बाजूला हो. 3400ला 11 कॅरेट म्हणजे 309 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 309 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सुपर माल 309 रुपये कॅरेट, 309 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 309 रुपये कॅरेट. ओके. 255 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 255, 255 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 328 रुपये कॅरेट, 328 अशा प्रकारचा माल पाहू शकता. 328 रुपये कॅरेट, 328 रुपये कॅरेट.
10 भोपळे घे. हे 7 आणि याच्यात 12 आहे.
551 रुपये कॅरेट अशा प्रकारचा,
काल 300 होतं, 550 गेलं.
551 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. एक मिनिट मला द्या ना, एक फोटो घेऊ द्या.
600 रुपये.
551.
500.
गॅस रेट 551 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे माल तसा आहे, भरती तशी आहे, चांगला आहे, सुपर माल. 15 किलो वजन, 551 रुपये कॅरेट. 625 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 625 रुपये कॅरेट. गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. सुपर माल 625, 625 अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, काय भाव चालली कोबी?
120 रुपये.
आणि फायनल फायनल काय भाव विकली?
100 रुपये.
सेंट ना? Saint variety. कुठलं माऊली, गाव कोणतं आपलं?
नायगाव.
सिन्नर ना?
सुंदर.
धन्यवाद. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा, 100 रुपये कॅरेट. गाडी का आपली? अच्छा, हे भीमाशंकर हायटेक नर्सरी.
एकदा आवश्यक भेट द्या.
<laughs> 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेंट व्हेरायटी कोबी 12 नग. काम कर नका. काल काय भाव विकली माऊली? आज 50 रुपये कमी. 450 रुपये कॅरेट भेंडी. मित्रांनो, 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणती व्हेरायटी दादा? आ 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टोमॅटो 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा मोठा साईज माल पाहू शकता. टोमॅटो 200, 200 रुपये कॅरेट. 325ला अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 325 रुपये कॅरेट, 10 किलो भरती मिरची 325.